हॅलो, नमस्कार आणि कशा आहात तुम्ही? पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आत्ताच रिसेंटली मी माझ्या माहेरी जाऊन आले, त्यामुळे हा तिथला व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर सगळ्यात आधी आजीच्या कपाट आवरण्यापासून आपण सुरुवात करूया.
हे दिलंय बाई एक.
तर हे आजीला आत्ताच रिसेंटली ह्याच्यात साडी गिफ्ट मिळाली, आम्ही जे आत्ते भावाच्या लग्नाला गेलेलो माझ्या तिकडे. आणि आजीचं जुगाडू आयडिया म्हणजे ह्याच्यामध्ये तिला देवाचा फोटो लावायचा आहे, म्हणजे मस्तपैकी फोटो फ्रेम बनेल ह्याच्यात. सो मला हा उद्योग करायचा आहे की ह्याच्यात ह्या साईजचा फोटो वगैरे आणायचा आहे आणि तो बसतो का नाही बघायचा आहे. सो हे एक उद्योग मला काम दिलेलं आहे, बघूयात आता. तुझा गजर वाजतोय.
7:30 झाले.
ही आजीची पैठणी आहे, तिचं म्हणणं आहे की मी ही घालावी, बघूयात पाडव्याला वगैरे जर जमलं तर ही आजीची पैठणी घालायचा विचार करते मी, बघूयात. ही एक साडी मला घेऊन जा म्हणते ती, पण मी तरी कधी घालणार आहे एवढ्या साड्या.
तर हा जो बॉक्स आहे याच्यामध्ये आजीने ठेवलेले आहे तिचे दोरे, देवाचे कपडे शिवती ती, त्यामुळे लेस, त्यातला लागणारे कापडं वगैरे सगळ्या बाकी छोट्या मोठ्या गोष्टी आजीच्या ह्या साईडला आहेत. आता हेही मला आवरायचं आहे.
कटपीस रजया शिवते आजी. रजय.
ही मस्त अशी मला ही आजीने अशा 4 रजया शिवून दिलेल्या आहेत आणि आत्ता मस्तपैकी ही एक रजई शिवलेली आहे. रजई म्हणजे ब्लँकेट आपण जे अंगावर घेतो ते मस्त शिवते आजी कॉटनचे. आजीबाईच्या खोक्यात मस्त शिवलेले असे देवाचे हे वस्त्र आहेत. हे कृष्णाला घालायचे फ्रॉक तिनं शिवलेले आहेत, भारी एकदम. आणि त्यानंतर ह्या छोट्या छोट्या पर्सही शिवलेल्या आहेत. ती असं वारी वगैरे असेल किंवा काही पालखी जात असेल तर त्या लोकांना वगैरे हे वाटत असते आधीमध्ये, तर त्यासाठी ह्या छोट्या छोट्या बॅग्स तिनं शिवलेल्या आहेत. आणि तिला चेन लावायला येत नव्हती, तर ती आत्ता तिनं ते यूट्यूबवर बघून मस्तपैकी शिकलेली आहे असं चेन वगैरे लावायचं.
ते पिशवीत अजून भारी आहे काय? हा, त्याच्यात
आणि ह्या मोठ्या बॅग्स शिवल्या आहेत, ह्याही इतक्या क्यूट आणि इतक्या छान आहेत. लिटरली मला असं वाटते की मी यूज करावे की काय, एवढ्या छान कॉटनच्या मस्त अशा बॅग्स आहेत. ह्या खणाच्याही शिवलेल्या आहेत तिनं मस्त अशा बॅग्स, किती छान दिसत आहेत ना. निळी खणाची, मी निळी घेऊन जाणार आहे, निळी खूपच छान दिसतीये. सगळा पसारा, काय काय चिंध्या गोळा करते आणि काय काय उद्योग करत बसती. हे असे देवाचे कपडे, पिशव्या, रजया, बापरे एवढा उद्योग मला कुठून हे सगळे विचारतात, ह्या बाईकडून माझ्या अंगात उद्योग आलेला आहे. सो <laughs> मी कुटाने करते, त्याच्यासोबत आजी कुटाने करते आणि आम्ही दोघे मिळून ही काय काय ना काही उद्योग चालू असतात, कुटाने आमच्या दोघींचेही चालू असतात.
कॉटन आहे, याची मी आता सुंदर रजई शिवणार आहे.
तिने हे आता मस्त कॉटनचं कापड आहे ते घेतले आणि त्याची आता ती रजाई शिवणार आहे. एक मी तुम्हाला मगाशी दाखवली त्या पद्धतीनं ही जी दिसते इथे अशा पद्धतीची आता ती ह्याची रजाई करणार आहे. मला, आदित्यला, माझ्या सासू सासऱ्यांना आणि इकडे घरात मम्मी पप्पा राघव सकट छोट्या बाळापासून सगळे आम्ही आजीनी शिवलेलीच रजाई वापरतो आणि खूप भारी आहे. सगळ्या कॉटनच्या असल्यामुळे सगळ्या क्लायमेटमध्ये वापरता येतात आणि खूपच भारी आहे.
सो आता आजीचं कपाट वगैरे सगळ्या गोष्टी आवरून झालेल्या आहे. आता थोडीफार पेटपूजा जेवण करण्यासाठी जाणार आहे. आईने मस्तपैकी खरवस बनवलेला आहे, वहिनीने माझ्यासाठी पावभाजी बनवलेली आहे आणि आता मी करणार आहे मस्तपैकी माझं डिनर एन्जॉय. तर मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि आता थोडा वेळ माझ्या आत्तूची ड्युटी पूर्ण करते आहे मी. राघवी आलेला आहे आणि न्यू बॉर्न बेबीचं नाव आम्हाला सुचत नाही सध्या तरी. कृष्णराज आणि अर्जुन नावामध्ये आम्हाला कन्फ्युजन आहे. पण तुमच्याकडे अजून कुठलं नवीन किंवा सुंदर नाव असेल बाळासाठी तर ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर सगळ्यांना घरी आवडलं तर आम्ही नक्की ते नाव बाळाचं ठेवण्याचा प्रयत्न करू. सो प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि आता थोडीफार आजीकडून हेड मसाज करून घेते आहे. मस्तपैकी डोक्याला तेल लावून घेणार आहे, म्हणजे शांत निवांत झोप घेता येईल.
Hi Siddhi, good morning.
Good morning.
काय मेन्यू आहे आई आज?
रव्याचा ढोकळा आणि चटणी.
Good morning.
Good morning. Hi.
चला आज मस्तपैकी आई सोबतचा नाश्ता बनवलाय का?
ढोकळा आहे ना तिथं माझा. मग
मला वाटलं बनतोय अजून.
नाही, तुला म्हटलं मी एक ताट झालं, दुसरं लावलं आता मी.
तर आईने बनवलेला मस्त गरमागरम ढोकळा खाणार मी आज. अरे काय करतो पिल्लू? तोंड दाखव तुझं. कुठून दाखवू याला? हे बघ, हाय करा. Hi, good morning, good morning. बघतोय कॅमेऱ्यात ना? हो. ए गोंडस, ए गोंडस,
हसतोय तो. कृष्णा, ओम ओम.
कोण आलं, कोण आलं?
ए कृष्णा, मावशी आहे, आत्तू आहे.
त्याला मस्त कॅमेरा बघायचा आहे.
हा, आत्तूला मार. त्याला म्हणते ना दादाला मार, आत्तूला मार, आत्तूला मारते.
आतू वर गेलाय कॅमेरा बघायला.
कसं मारतो आत्तूला?
लाजला लाजला.
त्याला.
आणि त्यानंतर दुपारून आम्ही हुरडा खाण्यासाठी नगरजवळच पांजरपोळ नावाचं एक हुरडा पार्टीचं ठिकाण म्हणता येईल हो, तिथे आलेलो आहोत आणि खूप छान पद्धतीचा हुरडा मिळालेला आहे. जेवणही खूप छान होतं. बाकी करायला फॅन्सी अशा खूप काही गोष्टी नाही आहेत, पण हुरडा आणि जेवण जे महत्त्वाचं आहे ते छान आहे. पण इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे इथे 650 गाया आहेत आणि इतकं सुंदर वाटलं मला सगळ्या गाया म्हशींना भेटून बघून आणि खूप प्रसन्न वाटलेलं आहे. मला पर्सनली प्राण्यांविषयी जरा जास्त प्रेम आहे, त्यामुळे मला ह्या जागी खूप छान वाटलेलं. आणि ह्यात तुम्हालाही डोनेशन करायचं असेल गायांसाठी तर तुम्ही इथे नक्कीच करू शकता. सो त्यांचं जे मेन काउंटर आहे जिथे तुम्हाला हुरडाची ऑर्डर वगैरे, चटणी, लोणचं काय जे काय असेल ते घ्यायचं असेल त्याच ठिकाणी तुम्ही डोनेशनही करू शकतात. त्यानंतर मस्तपैकी गवऱ्यांवर भाजलेला असा गरमागरम आता हुरडा आम्ही सगळे खाणार आहोत. इथे वहिनी आणि बाळ बसलेला आहे आणि त्यानंतर आम्ही सगळे लागलेलो आहोत आता मस्तपैकी हुरडा खाण्यासाठी. तर चला करूयात थोडंफार एन्जॉय. आणि खूप खूप छान हुरडा होता यावेळेस इथे. सो चलो आधी रस पिला, बऱ्याचशा गोष्टी केल्या, खाल्ल्या पिल्लेल्या आहेत आणि मस्त वाटतं आहे. आणि त्यानंतर खाल्लेलं आहे अस्सल महाराष्ट्रीयन जेवण, म्हणजेच पिठलं भाकरी, मसाले भात, सगळ्या गोष्टी आणि खूप छान होत्या, टेस्टी होत्या. सगळं झाल्यानंतर थोडासा आराम केल्यानंतर आम्ही पोहोचलेलो आहोत फनकी लँडला. राघवला जायची इच्छा होती, त्याला खेळायचं होतं, त्यामुळे आम्ही इथे आलेलो आहोत. आता थोडा वेळ इथे थोडासा वेळ घालवणार आहोत. एवढ्या हट्टानं तो आम्हाला इथे घेऊन गेला आणि फक्त अर्धा तास खेळला असेल. मला असं झालेलं की काश मी तिकडे जाऊन खेळली असते तर बरं झालं असतं. सो राघव मस्त खेळतो आहे. सो या ठिकाणी फक्त लहान मुलांसाठीच नाही तर मोठेही इथे एन्जॉय करू शकता. ट्रॅम्पोलिन आहे, पूल आहे, त्यानंतर एअर हॉकी आहे, बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज करण्यासारख्या आहे. सो वन डे ट्रिप छान होऊ शकते तुमची.
खूप त्यांना काहीतरी वाटलं. का बरं रडते सिद्धी? सिद्धीला कप केक खायचे त्यासाठी रडते आणि फायनली तिला मिळतात स्वीट होम मधले कप केक. खायचं नाहीये, कट कर, कट कर ना. फायनली आता घरी जायचंय, पण त्याच्या आधी जेवायला थांबलो आहोत. इथे गन पावडर म्हणून राहुरी जवळच एक हॉटेल आहे, तिथे थांबलो आहोत. सो चलो आता जा थोडंफार जेवण करूयात आणि मग घरी. कोण आले आमच्यात नवीन मेंबर?